नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुणे यांच्या राजर्षी शाहू महाराज कृषी व्यवसाय व्यवस्थापन सांगली या ठिकाणी. तर मंडळी, आपण संचित टीव्हीच्या माध्यमातून अनेक सामाजिक विषयावरती चर्चासत्र घडवून आणलेलं आहे. तशाच पद्धतीने आज या महाविद्यालयात लग्न या महत्त्वाच्या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर मंडळी, लग्न हा आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा असतो. प्रत्येक मुलीला तिच्या आयुष्याचा जोडीदार निवडताना काही विशिष्ट अपेक्षा असतात. काहींना करिअर ओरिएंटेड पार्टनर हवा असतो, तर काहींना समजूतदार, तर काहींना कुटुंब वत्सल नवरा हवा असतो, तर काहींना आधुनिक विचारसरणी असलेला व कुटुंबाच्या संस्कारांना जपणारा जोडीदार आवडतो. तर सांगलीच्या मुलींना लग्नाच्या अपेक्षा नेमक्या कशा असतात, कोणत्या गुणांना अधिक महत्त्व देतात आणि बदलत्या काळानुसार त्यांच्या जोडीदाराविषयीच्या संकल्पना कशा असतात, चला तर मग जाणून घेऊया विचारांचं प्रतिबिंब या खास मुलाखतीत. तुमचा life partner निवडताना तुम्ही काय बघाल त्याच्यामध्ये किंवा अपेक्षा काय असतील?
चांगला असावा आणि डेव्हलपिंग असावं. परत स्वभाव आणि बाकीचे सगळे हॅबिट्स चांगले असावे.
बर.
आईवडिलांची रिस्पेक्ट करणारा किंवा स्वतःचं करिअर कसं बनवता येईल यावर फोकस करणारा.
हां, असावा. बर, यानंतर पुढे जाऊयात. काय वाटतं life partner कसा असावा? आधुनिक.
समजून घेणारा आणि किंवा कुटुंब एकत्र ठेवणारा असा असावा.
हां, बर, फक्त समजून घेणारा, कुटुंब एकत्र ठेवणारा, पण बँक बॅलन्स बघितला पाहिजे, त्याची कमाई बघितली पाहिजे का नको?
बघायला पाहिजे.
पाहिजे. बर, कसा असायला पाहिजे मग?
लॉयल.
लॉयल. बर, तुमचं काय मत आहे?
समजूतदार असावा, लॉयल असावा.
लॉयल असावा. बर, तुम्ही काय सांगाल?
लॉयर असावा, निर्व्यसनी असावा.
हां, निर्व्यसनी असावा. बर, समाजामध्ये वातावरण नेमकं कसं आहे लग्नासंदर्भात? आता बराच अनुभव आहे, स्वतः प्राचार्य आहात तुम्ही, काय सांगाल, अपेक्षा नेमकं वाढल्यात का ते योग्य आहेत?
सध्या तरी मला असं वाटतं की समाजामध्ये जेवढं मी बघत आहे की फायनान्शियल स्टॅबिलिटी हा तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहेच.
हां.
कोणीही असू दे, मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, सगळ्यात पहिला पॉईंट ऑफ व्ह्यू असतो की फायनान्शियल स्टॅबिलिटी आणि दुसरा मुद्दा असतो की तुमचं घर कसं आहे, कुठल्या फॅमिलीत येतो, आपल्याला सांभाळेल की नाही सांभाळेल, पुढपर्यंत हे relationship कसे जातील, या सगळ्या ज्या कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटीज या सगळ्या गोष्टींमध्ये आपला life partner कसा आपल्याला सपोर्ट करेल याच्यावरती सगळ्यात जास्त फोकस असतो जनरली. जेवढं मी माझ्या मुलांना बघते आहे किंवा जेवढं मला समजतं त्याच्यामध्ये मला असं वाटतं की ह्या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी आहेत की मग काय रील्स बघणारी, इंटरनेट वापरणारी, ह्या सगळ्या गोष्टी दुय्यम दर्जात ठरतात.
हम्म.
सध्या तरी फायनान्शियल स्टॅबिलिटी ही डेफिनेटली प्रायर इम्पॉर्टन्स आहे.
अच्छा, thank you madam. मॅडमांनी सांगितलेलं आहे फायनान्शियल कंडिशन चांगली पाहिजे, पण दिसायला सुद्धा मुलगा चांगलाच पाहिजे किंवा अजून बरेचसेच अपेक्षा आहेत. ह्या अपेक्षा ठेवणं कितपत योग्य आहे? कारण हे कुठेतरी थांबायला पाहिजे आणि कुठेतरी लग्न ही व्यवस्था व्यवस्थित चालायला पाहिजे असं वाटतं का आपल्याला?
नक्कीच वाटतं. प्रत्येक मुलांनी हे कर्तबगार पाहिजे, ॲक्च्युली निर्व्यसनी पाहिजे. आणि ज्या बाकीच्या ज्या अपेक्षा असतात की मुलींकडच्या, मी आता मुली आहे म्हणून सांगते की मुलगा मला पुण्यातच पाहिजे, एकुलता एक पाहिजे किंवा त्याचा पुण्यामध्ये स्वतंत्र फ्लॅट पाहिजे आणि आई वडील हे गावाकडेच असले पाहिजेत, तर त्याचा बंगलो पण पाहिजे.
हम्म. हम्म. बर.
तुम्ही सांगा मला, 25 ते 27-28 वर्षाच्या मुलाकडे त्याचा स्वतःचा लगेच बंगलो किंवा गाडी हे कसं येईल? हे शक्य नाही आहे. तर ते कमवण्यासाठी पण काहीतरी कालावधी पाहिजे. तर मुलींनी सुद्धा तेवढ्या अपेक्षा त्यांच्या ठेवल्या नाही पाहिजे ॲक्च्युली. आत्ता बघता फायनान्शियल तो स्टॅबल असलाच पाहिजे नक्कीच, पण एक जर विचार केला तर त्यासाठी थोडा वेळ लागणार आहे. तो स्वतःचा बंगलो परचेस करेल, गाडी परचेस करेल, पण त्यासाठी त्याचा एक कालावधी पाहिजे. आणि पुण्यातच नाही तर आपण चांगल्या सिटीमध्ये सुद्धा किंवा गावाकडे सुद्धा राहू शकतो. तर असं मला वाटतं की मुलींनी सुद्धा किमान अपेक्षा ठेवून संसार केले पाहिजेत किंवा याच्यावर त्यांनी स्वतःच सोल्युशन काढलं पाहिजे.
बरोबर. वा, एकदम मॅडम रास्त मुद्दा तुम्ही मांडलेला आहे. मॅडम तुमच्याकडे येतोय. आता मुलींच्या अपेक्षा वाढल्यात असं समाजात मुलींच्याच अपेक्षा वाढल्यात असं का म्हणतात? मुलांच्याही वाढल्या असतीलच की, काय वाटतं याबद्दल?
अपेक्षा फक्त मुलींच्या आणि मुलांच्या नाही वाढल्या, त्या त्यांच्या पालकांच्या जास्त वाढलेल्या आहेत.
वा.
प्रत्येक पालकाला असं वाटतं की माझ्या मुलीला जास्त कष्ट पडू नयेत.
हम्म.
प्रत्येक मुलाच्या पालकाला असं वाटतं की असा life partner असावा की माझ्या मुलाला जास्त कष्ट पडू नयेत.
हम्म.
ते दोघांनी मिळून उभा केलं पाहिजे.
हम्म.
पण ते दोघांनी मिळून उभा करायच्या ऐवजी ते झिरोत ऐवजी 100पासून चालू करावं असं त्यांना वाटतंय की दोघांकडं फायनान्शियल इतकं स्ट्रॉंग असावं की यांना ते सगळं मिळालं पाहिजे आणि फार जास्त कष्ट करायला लागू नयेत यांना यांच्या आयुष्यात आपापल्या पाल्याला, असं प्रत्येक पालकाला वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं मुलांच्या अपेक्षा आणि मुलींच्या अपेक्षा दुय्यम होत चालल्यात, पण पालकांच्या अपेक्षा याच्यापेक्षा जास्त वाढत चालल्यात.
हम्म.
आणि कुठंतरी त्या बर्डन अंडर की बाबा माझी आई म्हणते, माझे वडील म्हणतात किंवा माझे नातेवाईक म्हणतात, म्हणून मुलं आपल्या थोड्याशा अपेक्षा किंवा एक वेळ ते ॲडजस्ट करायला तयार असतीलही कदाचित, पण पालकांपुढे काही बोलता येत नाही म्हणून, किंवा तो एक सामाजिक जो ताण आहे किंवा बर्डन आहे की नाही मला आई चांगलंच बघून देईल, मला वडील चांगलंच बघून देतील, मग ते म्हणतायत तर आपण थोडंसं थांबूयात किंवा काय, ह्याच्यामध्ये त्यांची वयही भरपूर वाढत आहेत.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि याचे प्रॉब्लेम नंतर कॉन्सिक्वेन्सेस ते नंतर येतात आहेत, ते येतातच आहेत. पण अपेक्षांच्या ओझ्याखाली जी लग्नाची व्यवस्था आहे ती कुठंतरी कोलमडत चाललेली पाहायला मिळते.
बरोबर, एकदम मॅडम रास्त आणि महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलेला आहे. मॅडम काय सांगाल, लग्नाच्या अपेक्षा वाढत चालल्यात असं मुलींच्यावरती आरोप होतोय, तर ह्या अपेक्षा ठेवणं कितपत योग्य आहे आणि कुठेतरी तडजोड करणं महत्त्वाचं वाटतंय का तुम्हाला?
नाही, खरं तर मला मुलगी आहे, त्या हिशोबाने मी बोलेल की म्हणजे प्रत्येक आईवडिलाच्या ह्या अपेक्षा असतातच आणि आपण आपली मुलगी ही फायनान्शियली स्टेबल कशी होईल, भले तो मुलगा दिसायला कसा का असेना, पण थोडा ओळखीतला असावा, ह्या नेक्स्ट अपेक्षा असतीलच आहे.
हां, अच्छा, फायनान्शियल कंडिशन बघितलं पाहिजे, परंतु अवास्तव आता ते बघायला मिळते.
इफ जर का हां, फायनान्शियल नाही, अवास्तव असं काही नसतेच.
हां,
जर का समोरचा कंडिशनमध्ये अप्लाय असेल तर कोणीही पॅरेंट्स हे तयार होतील. इफ कंडिशनमध्ये अप्लाय नसतील तर मग प्रॉब्लेम होतील.
तयार होतात. बरं, हां,
मी माझी ती एज आहे लग्नाची की मी मुलगा बघताना काय विचार करते.
अच्छा,
पहिली गोष्ट हा येते की मी सिंगल चाइल्ड आहे. मग माझी अशी अपेक्षा आहे की मी त्याच्या पॅरेंट्सची रिस्पॉन्सिबिलिटी घेते, तर कुठेतरी तेवढ्याच एफर्ट्सने त्यांनी माझ्या पॅरेंट्सची रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला पाहिजे. मग बाकीचे सगळे मुद्दे आहेत की निर्व्यसनी असावा, वेल सेटल्ड आणि लोकेशन वाईज, ह्या सगळ्या गोष्टी इफ आहेत, व्हेरिएबल्स आहेत, त्या कुठेतरी ॲडजस्ट करता येतात, कुठेतरी त्याच्यावर सोल्युशन्स काढता येतात.
बरोबर, हं,
पण मग मुलगा बघताना जसं बऱ्याचशा मुलींचं मत होतं की स्वभाव चांगला असावा, ते तर आहेच, कारण जर का कम्युनिकेट करायला ती व्यक्ती तयार नसेल तर ह्या सगळ्या गोष्टी फिगर आउट नाही होत.
हं,
सो एकतर कम्युनिकेशन करायला किंवा मी कुठेतरी चुकलो किंवा हे मला नाही कळत आहे, आपण डिस्कस करूया, हा टेंडन्सी किंवा हा स्वभाव असला पाहिजे.
बरोबर, हं, हं,
आणि ऑफकोर्स रिस्पॉन्सिबिलिटी घेणं हे थोडंसं कुठेतरी असलं पाहिजे.
हं, बरोबर. आता मॅडम महत्त्वाचा अजून एक मुद्दा येतोय. आता मुलं मुली अपेक्षा ठेवल्यानंतर ॲडजस्ट करायला तयार आहेत, पण त्याच्या पुढे जाऊन पालकांच्या अपेक्षा फार वाढल्या, त्यांना काय सांगाल?
तसं पालकांच्या अपेक्षा वाढल्यात असं मला नाही वाटत आहे. पॅरेंट्सच्या त्याच expectations आहेत की फायनान्शियली सेटल्ड किंवा काही व्यसन नसावं.
हं, हं,
मग ह्या अपेक्षा पेरेंट्सचा मला असं वाटतं की कॉन्स्टंट आहेत. कुठेतरी मुला मुलींच्या अपेक्षा वाढल्या नाही आहेत, वोकल जास्त होत आहेत, मुली जास्त बोलत आहेत की आता माझ्या ह्या expectations आहेत, मग ते एज्युकेशन वाईज किंवा कसंही.
हं,
मग इथे सर कसं विचार करावा लागेल, इथे बॅलन्स गरजेचे आहे.
बरोबर,
आपल्या दोघांच्या ॲज अ कपल या expectations आहेत, आपल्या फॅमिलीच्या या expectations आहेत, कुठेतरी फॅमिलीची पण म्हणजे दोघांच्याही पेरेंट्सनी पण हा विचार केला पाहिजे की आता त्या दोघांची लाईफ आहे, कुठेतरी मी एक स्टेप मागे येतो, कुठेतरी ते एक स्टेप मागे येतील.
हं, हं, हं,
सो हे दोन्हीकडनं कॉम्प्रोमाइज झालं पाहिजे.
बरोबर,
फक्त त्या कपलने, त्या मुलाने किंवा मुलीने कॉम्प्रोमाइज नाही केलं पाहिजे, तर त्यांच्या फॅमिलीजने पण तेवढंच कुठेतरी ॲडजस्ट केलं पाहिजे.
हं,
सपोज त्यांना जॉबसाठी बाहेर जायचं आहे, ठीक आहे, तुम्ही त्यांना थांबवू नाही शकत, पण तुम्ही तुमच्या बॉन्डवर पण तेवढाच विश्वास ठेवा की मुलं आपल्याकडे परत येतील किंवा आपलीच मुलं आहेत ती ती आपल्यापाशीच येणार.
बरोबर.
हे थोडंसं अंडरस्टँडिंग दोन्ही पार्टीजकडनं पाहिजे, कपल पण आणि पेरेंट्स पण.
वा, क्या बात आहे मॅडम, खूप छान उत्तर दिला. आता तुमच्याकडे येतोय. आता बरेचसे सगळे विषय तुम्ही आता ऐकलेला आहात, ह्या सगळ्यापेक्षा थोडंसं उत्तर आम्हाला वेगळं अपेक्षित आहे. काय सांगाल, मुला मुलींच्या लग्नाच्या समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत, अगदी मुलांना पण समस्या जाणवतात आणि मुलींना पण, काय सांगाल एकंदरीत ह्या विषयाबद्दल?
ॲक्च्युली समस्या जाणवते आहे कारण अपेक्षा त्याच्यामध्ये मग दोन्ही पालकांच्या आहेत, मुलांच्या पालकांच्या पण आहेत, मुलींच्या पालकांच्या पण आहेत. त्यामुळं त्या अपेक्षा आणि म्हणजे कुटुंब व्यवस्था जर आपल्याला ठेवायची आहे तर आपण लग्न ह्या ह्याच्यामध्ये येतो आहोत तर आपल्याला तडजोड कुठेतरी करावी लागेल.
बरोबर
सो प्रत्येकाने स्वतःचा अभ्यास करणं, म्हणजे ज्या वेळेला आपण त्या ह्याच्यामध्ये जातो आहोत की आता मला माझ्या मुलासाठी मुलगी बघायची आहे किंवा माझ्या मुलीसाठी मुलगा पाहायचा आहे, तर पालक शक्यतो काय बघतात की माझ्या वेळेला काय नव्हतं, की मला हे मिळालं नाही, आम्ही एवढ्या कष्टातून इथंपर्यंत आलो, आम्ही आमच्या मुलांना हे सगळं कष्ट करून दिलेलं आहे, पण तोपर्यंत पालकांचं वय 50-60पर्यंत आलेलं असतं, तेव्हा तुम्ही ते अचीव केलेलं आहे.
बरोबर. हां हां
आणि आपली म्हणजे मुलाचं जर काय असेल तर मुलाकडनं अपेक्षा अशी आहे की त्यानं 20, 25व्या 30व्याच वर्षी त्याचं सगळं सेटलमेंट झालेली असावी.
बरोबर.
नो डाऊट ह्याच्यामध्ये मुलींच्या पालकांचं हेच आहे की माझ्या मुलीला त्रास नको.
हां.
सो अपेक्षा आणि सेम मुलांच्या पालकांचं आहे परत की जी मुलगी आमच्या घरी येईल तिने आमचं घर सांभाळून ठेवलेलं असलं पाहिजे, किंवा तिनं ती तेवढेच कष्ट केलेले असले पाहिजेत, तिनेही तेवढी मेहनत करायला पाहिजे, जेणेकरून हे दोघंजण जे काही करू शकतील.
हं. हं.
पण हे सगळं करत असताना आपलं बॅकग्राऊंड, समोरच्या व्यक्तीचं बॅकग्राऊंड हे जर का आपण व्यवस्थित बघितलं, एकमेकांना समजून घेतलं तर आणि तरच आपण ह्याच्यात तडजोड तर 100% करायची आहे.
हं. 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 गरजेचं आहे.
समोरच्याचं जे माझ्याकडे नाही ते समोरच्याकडून मिळणार आहे, जे माझ्याकडे आहे ते मला समोरच्या पार्टीपर्यंत द्यायचं आहे.
हं.
सो ही जी तडजोड करायला जर दोन्ही फॅमिलीज तयार, दोन व्यक्तींचं नाही आहे तर त्याच्यामध्ये दोन कुटुंब जुळलेले असणार आहेत, त्यामुळे त्या दोन्ही कुटुंबांचे सोशल बॅकग्राऊंड्स असतील, आर्थिक परिस्थिती असेल आणि मग बाकी ज्या काही गोष्टी तुम्ही बघणार आहात त्या बघून जर आपण डिसिजन घेतला तर समस्या ह्या कमी होतील.
द्यायचं. हं. बरोबर.
आणि मला अजून एक जे जाणवतं ते म्हणजे पालकांचं असं आहे की आम्ही तुम्हाला इथंपर्यंत आणून सोडलं आहे, तर आता तुम्ही दोघं, आम्ही तुम्हाला बघूनच असं देतो की तुम्ही दोघं पुढे त्याच्यामध्ये चाला, पण पालकांची जबाबदारी मला वाटतं शेवटपर्यंत संपत नाही.
हं. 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 संपत नाही.
तर ती जबाबदारी त्यांनी टाळायला पण नाही पाहिजे. सो ती जर नाही ठेवली ना तर अपेक्षा आपोआप कमी येतील की मग तुम्ही जिथे कमी असाल तिथे आम्ही आहोत.
हं. बरोबर.
आणि मग तर मला वाटतं मुला-मुलींवरचं बर्डन पण कमी होईल की मग मला इतकाच किंवा मी आणखी खूप काही शिकतो, मी अजून काही करतो त्याच्यामध्ये, हे जे आहे हे कमी होईल.
बरोबर. हं, हं.
आणि जे लग्नाचं वय जे वाढत चाललेलं आहे ते ऑफकोर्स कमी व्हायला पाहिजे. तर ही जर ॲडजस्टमेंट पालकांनी केली, याच्यामध्ये पालकांचा रोल जास्त महत्त्वाचा आहे.
हं, हं.
आणि आपलं मूल काय म्हणत आहे म्हणजे हे सगळं माझं पालक म्हणून मत झालं, पण त्यावेळेला माझा मुलगा काय म्हणतो आहे, तो ॲडजस्ट करायला तयार असेल तर ऑफकोर्स मी माझ्या दोन अपेक्षा कमी केल्या पाहिजे.
हं, हं, केलं पाहिजे.
माझी मुलगी जर का आहे ह्या परिस्थितीमध्ये, जर का ती तडजोड करायला तयार असेल तर मी याच्यावरती ठाम नाही राहील पाहिजे की मी तुला आणखी दुसरं चांगलं बघून देतो. सो आणि त्यांचं वय आहे ते की ज्याच्यामध्ये ते सगळा तो त्रास सहन करू शकतात, त्यामुळे त्यातनं शिकून त्यांना घडवून देण्याची संधी पालकांकडे असते.
बरोबर.
सो आपण समस्या अशीच कमी करू शकतो.
नक्कीच मॅडम. आपल्याकडे होणारी सून येते, तिच्यावरती लगेच सगळा संसार सोपवून मोकळा होणारे काही सासू मंडळी पण आहेत. जेवढ्या मुलाकडून जावई म्हणून जेवढा वेल सेटल अपेक्षित आहे तेवढं मुलीवर लगेच प्रेशर टाकणं किंवा तेवढा बोजा टाकणं कितपत योग्य वाटते?
नाही, त्याच्या आधी मी अपेक्षांबद्दल सांगेन की आता ही मुलं आहेत किंवा आमच्या घरात अपेक्षा एक बघू नये, एकच बघावं की त्यांचं कॅलिबर आहे का.
हो.
पैसा येतो जातो, सगळं येतंय, त्या मुलामध्ये उद्या उभारायची ताकद आहे का, त्या मुलीमध्ये उद्या सक्षम व्हायची ताकद आहे का, ही एकच अपेक्षा असेल ना, पुढे लग्न व्यवस्थितच चालतं.
हां, बरोबर.
त्यामुळे अपेक्षा कमी कराव्या. जिथं जर तुम्ही अपेक्षा कराल तर तुमचं लग्न लांबणार आहे, हा एकच मुद्दा आहे.
लांबणार आहे.
त्यामुळे मुलगा सक्षम आहे का पायावर उभा राहायला, मुलगी पायावर उभा राहायला सक्षम आहे का, इतकंच बघावं आणि डिसिजन घ्यावं, हे माझं मत आहे.
बरोबर.
आणि तुम्ही जे म्हणता की जसं मुलीकडून अपेक्षा आहेत की सून म्हणून तिनं करावं, तर मुलांनी सुद्धा जावई म्हणून तितकंच तिच्या घरचं बघावं आणि ते दोन्ही कुटुंब जेव्हा एकत्र व्यवस्थित राहतील तेव्हा ह्यांचा संसार सुखाचा होईल. कारण आता जे US culture आपल्याकडे आलं की आपलं आपलं सेपरेट राहायचं वगैरे वगैरे, त्यांना आपलं कल्चर खराब होऊ शकतं.
हां,
त्यामुळे दोन्ही मुला मुलींनी समंजस्यानं राहणं हे गरजेचं आहे.
बरोबर, गरजेचं आहे. Thank you sir, खूप मार्मिक उत्तर दिलात. यानंतर आता तुमच्याकडे येतोय, लाईफ पार्टनरकडून काय अपेक्षा असतील, मुलामध्ये काय बघून तुम्ही लग्नासाठी तयार व्हाल?
माझ्या करिअरमध्ये साथ दिली पाहिजे. पैसा कमवाय काय मी तयार आहे, मी कमवीन. त्यानं त्याचा भार उचलला पाहिजे. त्याच्यावर त्याच्या कुटुंबाची जबाबदारी आहे पहिले तर, आणि माझ्यावर माझ्या कुटुंबाची. माझ्या कुटुंबाची जबाबदारी पार पाडाय माझी मी समर्थ आहे. त्यानं त्याच्या कुटुंबाची जबाबदारी पार पाडली पाहिजे आणि समाजात एक योग्य स्थान पाहिजे, निर्व्यसनी, बस.
बर, असायला पाहिजे.
हो.
लग्नासंदर्भात अपेक्षा
निर्व्यसनी असलं पाहिजे, समजून घेणारं असलं पाहिजे.
तुमची चॉईस काय असेल?
पालकांच्यावरच.
पालक जे म्हणतील तोच नवरा. अच्छा, काय वाटतंय लग्नासंदर्भात?
जो आहे तो चांगला समजूतदार असायला पाहिजे आणि माझ्या आईवडिलांना समजून घेणारा पाहिजे.
बरं, मुलाची कमाई बघणार का नाही?
हो, ते बघायलाच पाहिजे की.
महत्वाचं आहे, पोटासाठी महत्वाचं आहे.
हो.
बरं, काय अपेक्षा असतील पालकांच्या नुसार?
पालकांच्यानुसार.
चांगला समजून घेणारा असायला पाहिजे, त्याचा माझ्यावरती विश्वास पाहिजे.
हम्म.
तो कमाई जर म्हटली तर आणि मेन म्हणजे तो माझ्या आई म्हणजे तो पण माझ्या आईवडिलांना सांभाळणारा पाहिजे.
हम्म.
आणि कमाईचं बोललं तर एक कुटुंब सांभाळून जी इन्कम जे उरेल तेवढी कमाई असली तरी चालेल.
हम्म.
अपेक्षा म्हटलं तर तेवढीच आहेत.
एवढीच आहे. तुमच्या काय अपेक्षा आहेत?
काय ना, त्यांनी बाकीचं काही ना, फक्त सांभाळून घेतलं पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे आपली पत्नी आहे म्हणून असं काहीतरी हे केलं पाहिजे. मी जसं त्यांच्या आईवडिलांना सांभाळते तसंच त्यांनी माझ्या पण आईवडिलांना हे सपोर्ट केला पाहिजे.
बरं, तू सगळं ॲडजस्टमेंट करायला तयार आहे, पण कमाईच काय नाही, चालेल का?
नाही, कमाई थोडी हो.
कमाई पाहिजेच का नाही? बरं, तुमच्या काय अपेक्षा असतील?
समजून घेणारा, सपोर्ट करणारा, माझ्या फॅमिलीला आणि मला रिस्पेक्ट देणारा पाहिजे.
रिस्पेक्ट देणार पाहिजे. कमवणारा पाहिजे.
पाहिजे.
निर्व्यसनी असला पाहिजे, कमवणारा चांगला पाहिजे आणि समाजात त्याला चांगलं स्थान पाहिजे आणि बाकी काय नाही.
हां, काय नाही. बरं. सांगलीतील mulichya lagnachya apekshaमध्ये बदलत्या काळानुसार कुटुंब, करिअर आणि व्यक्तिमत्वाचा संगम दिसतो. ते आपल्या जोडीदारात समजूतदारपणा, प्रगतशीलता आणि समान विचारधारा शोधतात. पारंपरिक संस्काराबरोबरच आधुनिक दृष्टिकोन आणि स्वातंत्र्याला महत्त्व देणारी ही नवी पिढी जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर सामंजस्य आणि सहकार्याच्या आधारावरती प्रेम शोधते. तर तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा. भेटूयात पुन्हा अशाच एका सामाजिक विषयासह. तोपर्यंत पाहत राहा आपलं sanchit TV news. धन्यवाद.
डेक्कन एज्युकेशन सोसायटी संचलित राजर्षी छत्रपती शाहू महाराज कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय सांगली हे सांगली, सातारा आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यामधील एकमेव कृषी महाविद्यालय आहे, जे कृषीमधील कृषी व्यवसाय व्यवस्थापन या 4 वर्ष प्रोफेशनल डिग्रीचं शिक्षण किंवा अभ्यासक्रम या ठिकाणी चालवला जातो. ही डिग्री जी आहे ती व्यावसायिक डिग्री असून महात्मा फुले कृषी विद्यापीठामार्फत आहे. ह्या डिग्रीमध्ये किंवा ह्या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला 4 वर्ष डिग्री पूर्ण झाल्यावरती शासकीय नोकऱ्या असतील, निमशासकीय नोकऱ्या, त्याचबरोबर स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी जे काही गोष्टी गरजेच्या आहेत किंवा ज्या काही तुम्हाला शिक्षण अभ्यासक्रम गरजेचा आहे त्याचं पूर्ण संपूर्ण परिपूर्ण अभ्यासक्रम किंवा नॉलेज तुम्हाला दिलं जातं. ह्या डिग्रीनंतर तुम्ही बऱ्याचशा तुमच्या शेती तसंच शेती संलग्न असणाऱ्या वेगवेगळ्या व्यवसायाच्या वाटा तुम्हाला खुल्या होतात. शासनाकडून वेगवेगळ्या ज्या काही सुविधा असतील त्यामधून तुम्ही स्वतःचा व्यवसाय ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे करू शकता. सदर महाविद्यालयामध्ये प्रवेश घेण्याची इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांनी खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. सदर महाविद्यालय हे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये विजयनगर न्यू कलेक्टर ऑफिसच्या बरोबर अपोजिट आपलं महाविद्यालय आहे.